जयंत पाटलांची खेळी असं अ, आरोप तिथल्या माजी आमदारांनी केला आहे. काय सांगाल जगतापात?
ते आमदार मुळातच भारतीय जनता पक्षाचे होते, भारतीय जनता पक्षात आहेत. त्यांनी तो पक्ष सोडला की नाही मला माहीत नाही. आणि अशा आक्रस्ताळीपणाने बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे. आता थोडंसं फ्रस्ट्रेशनही आलं आहे वाढत्या वयाबरोबर, त्यामुळं असं बॅलन्स जाऊन बऱ्याचशा गोष्टी ते अजून पुढं बोलत राहतील, त्याला काय मी फार महत्त्व देत नाही. शिवसेना आणि काँग्रेस यांनी जे जागा वाटप केलं आहे, सांगलीची जागा आम्ही कधी मागितली नव्हती. आम्ही आमची ताकद असूनही त्या ठिकाणी इंटरेस्ट दाखवलेला नव्हता. आता त्यात कोल्हापूरची जागा शिवसेनेची काँग्रेसकडे गेली, या बदल्यात सांगलीची जागा शिवसेनेने घेतली, एवढाच त्याचा अर्थ आहे. त्याच्या पलीकडे याच्यात जास्त काही अर्थ काढायची गरज नाही.
साहेब, पण खलनायक सारखा प्रयोग तुमचा शब्द प्रयोग होतोय.
आता लोकांना माझी ओळख चांगली आहे, त्यामुळं हे कोण जगताप, कुठले जगताप हाही प्रश्न लोकांच्या मनात येईल. आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीत काही दिवसापूर्वी पाणी परवाना दिला तर राष्ट्रवादी देतो सांगणारे, आम्ही पाणी परवाना दिला, तिथं पासष्ट गावांना मी पाण्याचं जवळजवळ सहा टी एम सी पाणी उपलब्ध करून दिलं. त्यावेळी हे झाल्यावर आम्ही पक्षात येतो असे सांगतात. असे थापा मारण्याचे कार्यक्रम त्यांचे बरेच असतात, त्यामुळे मला काही त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही.
साहेब, कांदा कांदा निर्यातीबाबत पण एक प्रश्न आहे की गुजरातच्या बाबत आणि महाराष्ट्राच्या बाबत दुजाभाव केला जातो निर्यातीचा.
मगाशी
पांढरा कांदा निर्यात करण्यासाठी काल एक ऑर्डर आली की गुजरातचा कांदा निर्यात करण्यासाठी दोन हजार टन परवानगी देण्यात आली. आज मी बघितलं की आणखीनही कांदा निर्यातीचे काही परवानग्या दिलेल्या आहेत, त्या देशातल्या इतर भागातही दिलेल्या आहेत.
मगाशी तुम्ही भाषणात अ, महाविकास आघाडीला बत्तीस ते पस्तीस पर्यंत जागा मिळतील असे बोललात. कुठल्या याच्यावर तुम्ही हे सगळं तुमचं असं?
मी आत्तापर्यंत महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी जाऊन आलो तिथं उत्स्फूर्तपणा प्रचंड जाणवतो. लोकांचा जो उत्साह आहे तो भारतीय जनता पक्षाच्या विरोधी दिसतोय आणि म्हणून की मी धाडसाने विधान केलेलं आहे. त्यात भंडारा गोंदियाला मी गेलेलो, तिथं कार्यकर्ते जे बोलतात ते तुम्हाला सांगितलं. मी बऱ्याच महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात जाऊन आलो, जळगावपासून ते कोल्हापूरपर्यंत. तर परिस्थिती भारतीय जनता पक्षासाठी फारशी उत्साहवर्धक नाही आहे.
साहेब, जे कटापूर योजनेबाबत पण तुम्ही भाषणामध्ये बोलला. गेले अनेक वर्ष तुमच्याकडून काम रखडवलं गेलं सरकारकडून, अशा पद्धतीची टीका केली जात होती.
मी तुम्हाला सांगितलं ना, माझ्याच काळात अडीचशे कोटी रुपये हे या जी ए काटापूरला दिले, म्हणून या योजनेला अधिक गती आली. आणि आज धरणातलं पाणी पुढं सोडायच्या ऐवजी त्या जिथं पाणी सोडायची जागा आहे तिथंच कार्यक्रम करून त्या ठिकाणी पाणी सोडण्याची जी जागा आहे ती पूर्णपणाने त्याच्यावर भराव करून कार्यक्रम केला. आज शेतकरी वाट बघतायत पाण्याची, पाणी परवान्यासाठी पैसे भरलेत लोकांनी आणि तरी देखील पाणी शेतकऱ्यांना दुष्काळात ऐन उन्हात मिळत नाही.